आपल्या मौलिक गृह उद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून गृहउद्योग देतोय आज आपल्या मौलिक गृह गृह उद्योगाच्या माध्यमातून आज महाराष्ट्र नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरही आपण महिलांसाठी काम द्याच्या महिन्याच्या मध्ये तर आज आपल्या याच्यात एक आपण अडीच हजारापासून काम देतोय घरी बसून हाताने वाती करणे अगदी सोपं असं काम आहे महिलांना की त्यांचं घरचं काम बघून त्यांना काम करायचं हे आपलं घरी बसून हे एक अडीच हजार रुपये भरून जर केली तर त्यांना आपल्याकडून तीन महिन्यासाठी काम मिळतं ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन प्रकारचे याच्यामध्ये काम असतात एक साडेतीन हजार रुपये भरले तर त्याच्यात तुम्हाला सहा महिन्यासाठी काम मिळणार आहे आणि जर वर्ष साडेपाच हजार रुपये जर भरले तर त्याच्यात तुम्हाला वर्षासाठी काम मिळणार आहे तसंच आज ह्या ताई आज जळगाववरून आलेले आहेत आपल्याकडे तर ताईंनी पण अगोदर पण मिळून गेला निघून गेले हा तर ताई आगळून गेला तर त्यांनी बघित पण होतं आपल्याकडे आणि आज ताईंनी साडेपाच हजार रुपये भरून जॉईनिंग केली आपल्याला एक वर्ष वर्षासाठी ताई आपल्याकडे काम करणार आहेत तर ताईंना आपण जॉईनिंग केली असे नाही तर ताईनं आपण त्याच्यासोबत पॅकिंगचं मशीन देतो आहोत की जेणेकरून त्याच्यात पॅकिंगचं कामही तुम्हाला येतं तर जर तुम्ही वाती पॅकिंग करून जर आम्हाला पाठवल्या तयार करून पॅकिंग करून पाठवलं तर त्याची तुम्हाला साडेतीनशे रुपये किलो प्रमाणे आम्ही तुम्हाला पैसे देणार आहोत तर ही पॅकिंगची मशीन आहे हा एक किलो कॉटन दिला जातो तुम्हाला या कॉटनचे तुम्हाला वाती तयार करायची आहे हे अशा प्रकारचे सॅम्पल असत हे असे आता जाताई ना पॅकिंग करायचे आपण ताई ना हे पॅकिंगचं हे दिलेलं आहे स्टिकर आणि कॅरी बॅग वगैरे सॅम्पल त्यांचे या वाती आहे या फुलवाची असं ताईंना हे बनवायचंय आणि याचं ट्रेनिंग दिलेलं आहे आणि हे असं हे वस्त्रमाळ आहे या वस्त्रमाळ्या अशा पद्धतीनं ताईनं बनवायचे आहे तर यापैकी ताईंना जे उत्कृष्ट पद्धतीत काम जमत आहे ते तुम्ही बनवून पाठवणार आहेत आम्हाला तर आज आपल्या मद्योगाच्या ऑफिसला जर ताई सांगतील आपल्याला कसं वाटलं वगैरे मार्गदर्शन घेऊन वगैरे मला छान वाटलं बा मी अगोदर पण घेतली ते एक वेळेस त्याच्यानंतर एक महिना वेळ घेतला विचार केला की खरं आहे की खोट आहे तुम्ही हे करा ताई आता हे ऑनलाईन आणि ऑफलाईन अशी दोन्ही कामं आपण ताईनं दिलेले की ताई या तयार करणार आहेत आणि त्यांच्या म्हणजे तुमच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून फेसबुकच्या माध्यमातून तुम्ही ऍड करून तुम्ही ऑनलाईन पण महिलांची जर जॉईनिंग केली तर त्याच्यातही त्यांना पाचशे रुपये पर हेड मिळणार आहे म्हणजे असं महिलांना दोन्ही तुम्हाला एक संधी आहे तर त्यासाठी तुम्हालाही म्हणजे सगळ्या मैत्रिणी ज्या मैत्रिणी काम करायचं त्यांनी आपल्या मौली गृह उद्याच्या ऑफिसला येऊन तुम्ही भेट देऊ शकतात आणि माहिती देऊ शकतात किंवा ऑनलाईन तुम्ही जॉईनिंग केली तर तुम्हाला हे जे साहित्य आहे ते घरपोच तुम्हाला मिळून जातो धन्यवाद